24 ऑगस्टची सकाळ, रविवारचा दिवस असल्यानं शाळेला सुट्टी, त्यामुळं दोन्ही मुलं गाढ झोपलेली होती. पण त्यांची आई मंगल घाबरलेली आणि बेचैन दिसायची. मंगलनं दोन्ही मुलांना झोपेतून उठवलं. तुमचे वडील कुठेच दिसत नाहीयेत म्हणून त्यांचा शोध घेऊ असं म्हणत मुलांना घेऊन ती घराबाहेर पडली. आखाड्या शेजारचा परिसर, शेत शिवार पालथा घातला, पण पती शिवाजी काही तिला दिसून आले नाहीत. वडील सापडत नसल्यानं मुलांनीही हंबरडा फोडला. ही धक्कादायक बातमी ऐकून शेतमालकाचा भाऊ तात्काळ आखाड्यावर गेला. शोधाशोध केल्यानंतर शिवाजी तर सापडले नाहीच, पण त्यांचा मृतदेह आखाड्या शेजारच्या एका नाल्यात आढळून आला. शिवाजी यांना अतिशय निर्घृणपणे संपवण्यात आलं होतं. रविवारी या घटनेनं आजूबाजूच्या परिसरात चांगलीच खळबळ उडाल्याचं पाहायला मिळालं. दुसरीकडे पोलीस तपासात हादरवून टाकणारे धागेदोरे सापडले आणि 2 आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखल झाला. मृत शिवाजी यांच्यासोबत शनिवारच्या मध्यरात्री काय घडलं, या घटनेची मास्टरमाइंड म्हणून मंगलचंच नाव समोर काय येत आहे, सगळी स्टोरी पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मंडळी, हिंगोली जिल्ह्यातलं वसमत तालुक्यातली ही घटना घडलेली आहे. 42 वर्षीय Shivaji Pote हे मूळचे हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यातल्या गवळेवाडी इथल्या रहिवासी आहेत. पण आर्थिक परिस्थिती बिकट असल्यानं ते मागील 3 वर्षांपासून वसमत तालुक्याच्या भेंडेगाव शिवारातल्या एका शेतात सालगडी म्हणून काम करायचे. या ठिकाणी असलेल्या आखाड्यावर ते त्यांच्या कुटुंबासोबत राहत होते. त्यात पत्नी मंगल पोटे, एक मुलगा आणि एक मुलगी अशी 2 मुलं त्यांची होती. मालकाच्या शेतात कष्ट करून कुटुंबाचं पालनपोषण करण्यात शिवाजी कुठेही कमी पडत नव्हते. त्यांचा सगळा दिवस शेतीत काबाड कष्ट करण्यात जायचा. आपलं वर्तमान मुलांचं भविष्य असू नये यासाठी मुलांना शिक्षणासाठी जे जे काही हवं ते शिवाजी पुरवायचे. भेंडेगाव शिवारापासून 15 किलोमीटर अंतरावर शिरड शहापूर इथल्या एका शाळेत त्यांचा मुलगा शिक्षण घेतो. मुलांच्या शाळेत पालकवर्गाच्या भेटीगाठी होत असतात. शिवाजी यांना वेळ मिळत नसल्यानं ते अगदी विश्वासानं मुलाच्या शाळेत पत्नी मंगलला पाठवायचे. पण अलीकडे मंगलचे मुलाच्या शाळेत येणं जाणं वाढलेलं होतं आणि त्याचं कारण होतं ज्ञानेश्वर ठोंबरे नावाचा एक तरुण. औंढा तालुक्यातल्या सारंगवाडी गावचा तो मूळचा रहिवासी, पण शिरड शहापूर इथल्या शाळेत तो स्वयंपाकी म्हणून ड्युटी करायचा. ज्ञानेश्वरनं सुरुवातीला विवाहित मंगलसोबत आपली ओळख निर्माण केली. नंतर याच ओळखीचं रूपांतर पुढे प्रेमात झालं आणि त्यांच्यातील अनैतिक संबंध आणखीच वाढले. शिवाजी शेतातील कामात व्यस्त राहत असल्यानं त्यांना याबद्दलची फारशी कल्पना सुरुवातीला आलीच नाही. पण कालांतराने मंगल आणि ज्ञानेश्वरच्या संबंधांची कुणकुण शिवाजी यांना लागली आणि त्यांनी पत्नी मंगलला या संदर्भात जाब विचारला. पत्नीची उडवाउडवीची उत्तर ऐकून शिवाजी यांचा संताप झाला आणि यावरून त्यांच्यात अनेकदा भांडणं झाली. पती पत्नीतील वाद दिवसेंदिवस वाढत चालला होता. नवरा आणि 2 मुलं असताना सुद्धा मंगल ज्ञानेश्वरला सोडायला तयारच नव्हती. शेवटी तिनं निर्णय घेतला, आपल्या संबंधात अडथळा ठरणाऱ्या नवऱ्याचाच काटा काढायचा. ही गोष्ट मंगलनं प्रियकर ज्ञानेश्वरला सांगितली. त्यानेही या कामात मी तुला मदत करतो असं सांगितलं.
दोघांनी मिळून कट रचला, पूर्ण प्लॅनिंग झाली. शनिवारी 23 ऑगस्टची मध्यरात्र ठरल्याप्रमाणे ज्ञानेश्वर ठोंबरे हा भेंडेगाव शिवारातील शिवाजी यांच्या आखाड्यावर आला. सर्वजण घरात गाढ झोपलेले असताना मंगल बाहेर आली. पाठोपाठ बनाव रचून तिनं नवऱ्यालाही आखाड्याच्या बाहेर बोलावून घेतलं आणि शिवाजी यांना काही कळायच्या आतच त्यांच्यावर लाकडाचे जोरदार वार करायला सुरुवात केली. शिवाजी यांच्या डोक्यावरील लाकडाचे वार इतके गंभीर होते की त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर मृतदेह जवळच असलेल्या नाल्यामध्ये फेकून देण्यात आला. ज्ञानेश्वर घटनास्थळाहून फरार झाला, तर पत्नी मंगल घरात निघून गेली. रविवारची सकाळ झाली आणि मंगलनं नाटकाला सुरुवात केली. दोन्ही मुलांना झोपेतून जागं करत वडील कुठंच दिसत नाहीयेत, त्यांचा शोध घेऊ असा कांगावा केला. काही वेळानं बातमी समजताच आखाड्यावर शेतमालकाचा भाऊ आला. त्यांनी शोध घेतला असता सालगडी शिवाजी यांचा मृतदेह आखाड्याजवळच्याच नाल्यात त्यांना सापडला. त्यांनी ही माहिती कुरुंदा पोलीस ठाण्याला कळवली. तेथील सहाय्यक पोलीस निरीक्षक रामदास निर्दोडे, PSI Karamunge, जमादार भगीरथ सवडकर आणि स्थानिक गुन्हे शाखेचे API Shivsamb Ghevare हे त्यांच्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्या पाठोपाठ घटनास्थळी फॉरेन्सिक पथकानं भेट देऊन पाहणी केली. वैज्ञानिक पुरावे जमा केल्यानंतर पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला. नंतर झालेल्या पोलीस तपासात अवघ्या 4 तासात पोलिसांनी 2 आरोपींना ताब्यात घेतलं. कुरुंदा पोलीस जेव्हा मंगलकडून घडलेल्या घटनेबद्दल माहिती घेत होते तेव्हा ती देत असलेल्या माहितीमध्ये पोलिसांना फरक जाणवला. तसंच मंगलचे ज्ञानेश्वर सोबत अनैतिक संबंध असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. त्याच आधारावर पोलिसांनी ज्ञानेश्वरला ताब्यात घेऊन घटनास्थळी आणलं. तिथं आल्यानंतर त्याने बनाव रचत रडायला सुरुवात केली. पोलिसांना त्याच्या हालचाली संशयास्पद वाटल्यानं त्यांनी त्याची कसून चौकशी सुरू केली. पोलिसांनी त्याच्यावर एकामागून एक प्रश्नांचा भडीमार केला, पण तो उत्तर देताना ज्ञानेश्वर गडबडला आणि अलगद पोलिसांच्या जाळ्यात अडकला. दुसरीकडे मंगलची देखील चौकशी चालू होती. दोघांच्याही जबाबात पोलिसांना तफावत दिसून आली. अखेर दोन्ही आरोपींनी शिवाजी यांच्या हत्येची कबुली दिली. होय, आमच्या प्रेमसंबंधात अडथळा ठरत असल्यानं आम्हीच त्याला संपवलं, अशी धक्कादायक माहिती आरोपींनी दिली. रविवारी तुकाराम मिरासे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कुरुंदा पोलीस स्थानकात पोलिसांनी ज्ञानेश्वर ठोंबरे व मंगल पोटे यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास API Ramdas Nirdode करत असल्याची माहिती सध्या मिळते. दरम्यान Shivaji Pote हे दुसऱ्या तालुक्यातून येऊन भेंडेगाव शिवारातल्या एका शेतात सालगडी म्हणून काम करत होते. आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी प्रामाणिकपणे काबाड कष्ट करणारा माणूस म्हणून त्यांची ओळख झाली होती. त्यामुळे भेंडेगाव परिसरातील नागरिकांकडून हळहळ व्यक्त केली जाते. तसेच मंगलने 2 मुलं असताना सुद्धा ज्ञानेश्वरशी प्रेम संबंध जोडले, ज्यातून पुढे मध्यरात्रीच नवऱ्याचा गेम केला. त्यात पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी बनाव देखील रचला गेला, पण पोलिसांनी अवघ्या काही तासातच त्यांचं पितळ उघडं पाडलं. अशा या थरारक घटनाक्रमांची चर्चा आता परिसरातील नागरिकांमधून ऐकायला मिळते. अनैतिक संबंध आणि त्याचा असा हा भयंकर शेवट याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समधून कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.